त्या दिवशी अहिल्यानगर शांत झालं होतं, कारण थंडीचे दिवस होते. रात्रही खूप झाली होती. अहिल्यानगर डेपोत गाडीची घोषणा झाली. सातारा जाणारी शेवटची बस, सातारा जाणारी शेवटची बस दौंड मार्गे जाणारी फलाट क्रमांक 4 वर लागली आहे. डेपोमध्ये घोषणा होताच काही लोकांची चुळबुळ झाली. आपले अंग तोंड थंडीमुळे झाकून बसणारे लोक पटापट गाडीकडे धावपळ करू लागले. सगळ्यांना लवकरात लवकर घरी जायची घाई होती. विनायक भाऊंनी पटकन गाडीची एंट्री करत ते गाडीकडे आले. त्यांनी आपली मोफलर तोंडाला बांधली आणि कंडक्टर येताच गाडी डेपोच्या बाहेर काढली. ती शेवटची बस नगर डेपोतून निघाली होती. गाडीमध्ये प्रवासी अगदीच थोडे होते. रात्रीचे 11 वाजले होते आणि हवा थंडगार होती. जवळच कुठेतरी कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. रात्रीच्या वेळी फारसे वाहन चालत नसल्याने सगळीकडे भयान शांतता पसरली होती. बसचे ड्रायव्हर विनायक एक अनुभवी आणि साहसी माणूस, नेहमीप्रमाणेच बस चालवायला सज्ज होते. सोबत कंडक्टर साळुंके. कंडक्टर साळुंके ज्या प्रवाशांनी तिकीट घेतले होते त्यांची मोजणी करत होता. प्रवासी मोजता मोजता त्याला एक लक्षात आलं, प्रवासी नेहमीपेक्षा कमी होते. बस सुटली आणि हळूहळू गावाच्या बाहेरच्या रस्त्यावर निघाली. शेतजमिनींच्या मध्यातून रस्ता जात होता आणि दोन्ही बाजूंनी लांबच लांब झाडे होती आणि त्यात एक विचित्र भयानक गारवा जाणवत होता. प्रवाशांचा बोलण्याचा आवाज थोडा येत होता, पण काही वेळाने तेही शांत झाले. बहुतेक सगळी लोक झोपली असावीत. बस गावाच्या बाहेर येताच रस्त्याच्या कडेला काहीच नव्हतं, फक्त काळोख आणि खोल दरी होती. साळुंकेने अचानक ड्रायव्हरकडे पाहिलं आणि थोडं हसत म्हणाला, विनायक भाऊ, रात्रीच्या वेळेस या रस्त्यावर तुम्हाला काही दिसत नाही का? विनायक भाऊने हसत उत्तर दिलं, साळुंके, असं काही नसतं, फक्त आपल्या मनातल्या भीतीमुळे आपल्याला असं वाटतं, बाकी काही नाही. मला तर आजपर्यंत काही दिसलं नाही बुवा. तेवढ्यात बसचा उजवा लाईट अचानक बंद पडला. त्यामुळे विनायक जरा घाबरला. त्याने बस थांबवली आणि कंडक्टर साळुंकेला खाली उतरून काय झालं ते पाहायला सांगितलं.
साळुंके बसच्या पुढे जाऊन गाडीचा लाईट का बंद पडला त्याचे कारण शोधू लागला. विनायक तिथेच बसच्या सीटवर बसला आणि प्रवाशांना सुद्धा शांत बसण्यास सांगितलं. साळुंकेने दिव्याची तपासणी केली, पण काही समस्या आढळली नाही. मात्र तेवढ्यात डावीकडे त्याच्या डोळ्यांना काहीतरी चमकलं. अंधारात एक अस्पष्ट आकृती रस्त्याच्या कडेला उभी होती, अगदी गूढ दिसणारी. कोण आहे म्हणून तो जवळ जाताच ती आकृती अदृश्य झाली. साळुंकेने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिलं, पण त्याला काहीच दिसलं नाही. त्याला जरा अस्वस्थ वाटू लागलं, परंतु तो स्वतःला सावरत बसमध्ये परतला आणि सगळं ठीक असल्याचं सांगितलं. पण साळुंकेला खाली काय दिसलं ते मात्र त्याने विनायकला सांगितलं नाही. गाडीचा तो लाईट पुन्हा व्यवस्थित झाला. बस पुन्हा रस्त्यावर चालू लागली. साळुंके झाल्या प्रकाराने फारच घाबरला होता. ते खरंच कोण होतं आणि मी गेल्यावर अचानक कुठेतरी कसं काय गायब झालं, तो स्वतःशीच विचार करत होता. तेवढ्यात त्याला मागून आवाज आला, कंडक्टर, अहो माझी तिकीट राहिली आहे. एका स्त्रीचा आवाज साळुंखेला आला. मागच्या सीटवर कोणीतरी नव्याने बसल्याचं दिसत होतं, पण गाडी तर फक्त काही मिनिटांसाठी थांबली होती. एवढ्यात कोण बसला गाडीत? म्हणत कंडक्टर उठला आणि मागे जाण्यास निघाला. मागे एका पांढऱ्या साडीतली महिला त्याच्याकडे शांत नजरेने बघत बसली होती. तिचे केस पांढरे होते, चेहऱ्यावर गूढ भाव होते आणि तिच्या अचानक हसण्याने साळुंके जरा घाबरला, पण स्वतःला सावरत त्या महिलेचे तिकीट काढायला विचारलं, बोला कुठले देऊ तिकीट? सातारा, असं म्हणत ती बाई शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. त्याने तिचे पटकन तिकीट काढले आणि तो जरा घाबरतच पुन्हा विनायक ड्रायव्हरच्या बाजूने येऊन बसला. साळुंकेच्या चेहऱ्यावरील भाव पाहत विनायकने गाडी हळू केली आणि साळुंकेला विचारलं, काय रे, काय झालं आणि ही बाई कधी चढली? साळुंके हळू आवाजात म्हणाला, माहीत नाही, पण ही बाई काहीतरी वेगळीच आहे, भीती वाटत आहे मला. ती बाई त्यांच्या बरीच दूर होती, पण त्या दोघांचे बोलणे तिला स्पष्ट ऐकू येत होते. ती बाई फक्त हसत त्यांच्याकडे वाकून बघत राहिली. गाडी आता दौंडच्या जवळ आली. तिथे काही प्रवासी उतरले आणि पुन्हा गाडी समोरच्या दिशेने निघाली. विनायक रस्ता खाली असल्याने गाडी जोरात पळवत होता. मधून मधून तो समोरच्या आरशात पाहत होता. तेव्हा त्याला एका वेळी ती पांढरी साडी घातलेली बाई बसलेली दिसली, जिची नजर आता विनायकवर खिळून होती. तिच्या डोळ्यांच्या पापण्याही हलत नव्हत्या. त्यामुळे विनायकला ड्रायव्हिंग करताना काहीतरी सतत खटकत होतं. त्याने बाजूला बसलेल्या साळुंकेला आवाज दिला, अरे साळुंके, ऐक ना. साळुंकेने त्याच्याकडे पाहिलं. हा बोला विनायक भाऊ, काय झालं? ती मगाशी जी बाई चढली होती ती हीच बाई आहे का? कोणती बाई? अरे तीच जी माझ्या मागच्या सीटवर बसली आहे. साळुंकेने वळून तिकडे पाहिलं, पण त्या मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. अहो पण तुमच्या मागे कोणीच नाही विनायक भाऊ, बघा. जेव्हा विनायकने तिकडे पाहिलं तेव्हा खरंच सीट रिकामी होती आणि आरशातसुद्धा आता कोणीच दिसत नव्हतं. आता विनायक भीतीने गारठून उठला आणि तो काहीच न बोलता स्टेअरिंग फिरवत होता. पण मागे बसलेली ती बाई मात्र डोळे सताळ उघडून तिचे दात विचकत होती. आता बसमध्ये जे प्रवासी होते ते सुद्धा एका एका स्टॉपवर उतरत होते. मोरगाव येता येता गाडी आता रिकामी झाली होती. आता फक्त गाडीत ती बाई आणि ते दोघे होते. साळुंके आणि विनायक दोघेही घाबरत कसे तरी प्रवास करत होते. कुणालाही मागे वळून पाहण्याची हिंमत होत नव्हती. तेवढ्यात त्यांना मागून कोणीतरी चालत येत असल्याचा आवाज आला, कारण चालताना घुंगरांचा आवाज येत होता. बहुतेक तीच बाई असावी म्हणून त्यांनी मागे पाहिलं, पण त्या बाईच्या जागी अगदी हडळीसारखी दिसणारी बाई त्यांच्या समोर उभी होती आणि तिचा चेहरा पाहून विनायकचा गाडीवरील तोल गेला आणि गाडी रस्त्याच्या खाली उतरून एका झाडाला धडकली. सुदैवाने त्या दोघांना काहीही झाले नाही. विनायकने पटकन त्याच्या बाजूचे दार उघडले आणि तो गाडीच्या खाली उतरत जिकडे रस्ता मिळेल तिकडे धावू लागला. साळुंके सुद्धा जिकडे वाट मिळेल तिकडे पळू लागला. विनायक इतक्या जोरात पळत होता की त्याच्या पायातील चप्पल सुद्धा कुठेतरी निघून गेली होती. पायाला दगड काटे रुतून त्यातून रक्त वाहत होतं. शेवटी त्याला धाप लागली आणि तो एका झाडापाशी थांबला. तो त्या बाईपासून लांब आला पाहून त्याच्या जीवात जीव आला. काही वेळाने तो शांत झाला आणि त्याला आजूबाजूचा परिसर दिसू लागला. तो जंगलात उभा होता. आजूबाजूने गर्द झाडी होती. रातकिड्यांचा आवाज कानावर पडत होता. हा अंधारच आता त्याला जीव घेणा वाटत होता. उजेडाचं एकही लक्षण त्याला आसपास दिसत नव्हतं. घसासुद्धा कोरडा पडला होता. आता कुठेतरी एखादं गाव मिळावं या आशेने तो कसा तरी पुढे पुढे जात होता. मधूनच जंगलात कुठून तरी ओरडण्याचा आवाज येत होता, जणू कोणी रागाने ओरडत असावं. विनायकने आपली चालण्याची गती वाढवली. तशीच त्याला एक कच्ची पायवाट लागली. तो त्या पायवाटेने चालत असताना त्याला समोर एक म्हातारा चालत असताना दिसला. तो धावतच त्या म्हाताऱ्याजवळ गेला. अहो आजोबा, मदत करा. त्या म्हाताऱ्याने मागे बघितलं आणि तो म्हणाला, कोण म्हणायचं पाहुणं तुम्ही आणि इतक्या रातच्याला या जंगलामध्ये काय करत आहात? अहो ते सांगण्याची वेळ नाही आता, मला फक्त एखाद्या गावात नेऊन सोडा, खूप तहान लागली आहे मला. बरं बरं चला माझ्या संगती, जवळच गाव आहे माझं. आता विनायक त्या म्हाताऱ्या आजोबांसोबत चालत होता. अहो साहेब, रातच्याला असं कुठं फिरू नये, काय माहीत कोण भेटल, भूतं फिरतायत रातच्याला. तेच दिसलं की काय तुम्हाला? यावर विनायक गप्पच बसला. आधीच तो खूप घाबरला होता. ते चालत चालत एका ठिकाणी आले तसे परत विनायकच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव उमटले, कारण समोर तीच ST बस दिसत होती, ज्यामधून विनायक आणि साळुंके काही वेळापूर्वी त्या हडळीच्या भीतीने पळत सुटले होते. आता तो म्हातारा कसा तरीच हसला आणि आता बोलता बोलता त्याचा आवाज स्त्रीच्या रूपात बदलत होता. मी म्हणलं होतं ना साहेब, रातच्याला भूतं फिरत्यात, भूतं. आणि त्या म्हाताऱ्याचा चेहरा फारच भयानक विद्रूप झाला होता. विनायक जोरात ओरडला आणि अंगातील उरला सुरला जीव घेऊन तो तेथून पळत सुटला. धावता धावता त्याला जाणवत होतं की त्याच्या मागे कोणीतरी पळत येत आहे, पण अंधारात मात्र चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. अरे देवा, काय ही बला, वाचव रे देवा, यातून वाचव, असा बोलत विनायक पळत होता. तोच अचानक त्याचा पाय कोणीतरी धरला आणि तो खाली कोसळला. सोड मला, सोड मला, जाऊ दे, घाबरत विनायक ओरडत होता. पण त्याचा पाय अजूनही कोणीतरी धरूनच होतं. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याचा पाय एका झुडपात अडकून होता. तेव्हा कुठे त्याला धीर आला, पण ते मागून धावणारे मात्र अगदी त्याच्या जवळ आले होते. अरे विनायक भाऊ, किती वेळपासून त्याला आवाज देतोय, थांबत का नाहीयेस? तो आवाज साळुंके कंडक्टरचा होता. अरे साळुंके, तू होता वय रे? अरे हे काय होतं यार, काहीच कळत नाहीये. अरे ती हडळ माझ्या मागेच लागली यार, माझा जीव घेऊनच थांबेल लेका ती. अरे विनायक भाऊ, घाबरू नकोस, अरे तुला किती वेळ झालाय शोधतोय मी, असं म्हणत त्याने विनायकला हात दिला आणि त्याला उभं केलं. काही विचारू नका लेका, आपण पार फसलोय. ती ST बसमध्ये चढलेली ती बाई, ती काही साधीसुधी नाही, हे आपण आधी समजायला हवे होते. होय, पण आता आपण सोबत आहोत, घाबरण्याची काहीच गरज नाही. चल, जवळपास असेलच कुठले तरी गाव. होय, पण पार दमलोय रे मी, खूप तहान लागली आहे मला, घसा सुकलाय माझा. अहो काळजी नका करू विनायक भाऊ, जवळच एक तलाव आहे, तुम्हाला शोधत असताना मला तो भेटला होता. मी सुद्धा तिथेच पाणी प्यायलो.
हो का? अरे चल लवकर, मला खूप तहान लागली आहे. ते अंधारातून कशीतरी वाट काढत त्या तलावाजवळ येऊन पोहोचले. इथे थोडंफार मोकळं होतं. चंद्राचा लक्का प्रकाश पडला होता आणि त्यामुळेच त्याला थोडंफार दिसत होतं. पाणी पाहताच विनायक धावतच पाण्याच्या जवळ आला. पाण्यावरून 2-3 हात फिरवून त्याने ओंजळीने पाणी घेऊन प्यायला सुरुवात केली, पण त्या पाण्याने त्याची तहानच भागत नव्हती. तो परत परत पाणी प्यायचा, पण घसा कोरडाच होत असे. शेवटी जेव्हा तो उठून साळुंकेकडे पाहू लागला तेव्हा तो पार हादरून गेला, कारण साळुंकेचे पाय उलट्या दिशेने होते. जेव्हा ही गोष्ट साळुंकेच्या लक्षात आली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. शेवटी हेही रूप माहीतच पडलं तुला, तो साळुंके घोगऱ्या आवाजात म्हणाला. पुन्हा विनायकची पाचावर धारण बसली आणि तो तिथून पळत सुटला. आता तो इतका दमला होता की पायात कळा येत होत्या. असं वाटत होतं की त्याला पायच नाही. शेवटी त्याने जगण्याची आशा सोडली. मरण मागून धावत त्याच्याकडे येत होतं. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. त्याने आपले शरीर खाली झोकून दिले आणि तो बेशुद्ध झाला. मागून त्याच्या अंगावर धावून आलेले ते त्याच्या काही हितभरच लांबून ओरडत किंचाळत होते, पण ते त्याला हात लावू शकत नव्हते. कसला तरी अडथळा त्याला येत असावा. शेवटी ते भयानक पिशाच तसंच किंचाळत मागे गेलं आणि अंधारात कुठेतरी नाहीसं झालं. विनायकला त्याच्या कानावर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. तोंडावर कसला तरी उजेड येत होता. कोणीतरी कुजबुजत होतं आणि तेवढ्या त्याच्या चेहऱ्यावर कोणीतरी पाण्याचा फटकारा मारला. तसा तो खळबळून जागा झाला. काही लोक त्याच्या आजूबाजूला होती आणि हातात पाण्याचा गळू घेऊन साळुंके त्याच्या समोर उभा होता. त्याला पाहताच विनायक पुन्हा भीतीने गारठून उठला. अरे विनायक भाऊ, घाबरू नका, मी साळुंके आणि ही गावकरी लोक, त्यांनीच तुम्हाला शोधण्यात मदत केली. आता तोच खरा साळुंके आहे पाहून त्याच्या जीवात जीव आला. विनायक उठून उभा राहिला तर तो एका छोट्या मंदिराजवळ उभा होता, म्हणूनच बहुतेक त्याचा जीव वाचला असावा. विनायकने काल रात्री जे घडलं ते साळुंकेला सांगितलं. तेव्हा तो सुद्धा सांगू लागला की मला सुद्धा रस्त्यात माझ्याच ओळखीचे माणसं भेटली होती, पण मला माहीत होतं की हा एक प्रकारचा मायाजाल आहे आणि मी त्याला बळी न पडता तिथून पळ काढला आणि सुदैवाने गावात येऊन पोहोचलो आणि सकाळ होताच मी तुम्हाला शोधायला निघालो. ते परत त्यांच्या ST बसजवळ आले. गाडी अजूनही त्याच स्थितीत होती. विनायकने गाडी चालू केली, रिव्हर्स घेतली आणि त्या पुढच्या रस्त्याला निघाले.
मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.